नमस्कार, basicmaths with Pranali तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आपण आज मसावि लसावि शिकणार आहोत. आपण आधी शिकलो आहोत विभाज्य आणि विभाजक काय असतं. जर आपण सोळा ही संख्या कन्सिडर केली तर सोळा ज्या ज्या संख्यांनी भाग जातो, म्हणजे सोळा ज्या ज्या संख्यांच्या पाढ्यामध्ये येतात त्याला आपण काय म्हणतो, सोळाचे विभाजक. म्हणजे एक आहे, दोन, हे सगळे काय आहे, सोळाचे विभाजक म्हणून. आणि विभाज्य म्हणजे काय, तर सोळाला ज्या संख्यांनी भाग जाणार किंवा ज्या संख्या सोळाच्या पाढ्यात येणार त्यांना आपण विभाज्य म्हणतो. म्हणजे सोळा, बत्तीस, अठ्ठेचाळीस, ऐंशी. ठीक आहे. तर मसावि लसावीचा अर्थ काय होतो, तर सहाचा अर्थ होतो सामायिक म्हणजे कॉमन, आणि इथे विभाजक आहे, इथे विभाज्य आहे. ठीक आहे. तर महत्तम, महत्तम म्हणजे काय, सगळ्यात मोठा, आणि इथे लघुत्तम आहे म्हणजे सगळ्यात लहान. तर बघा, विभाजक कधी पण लहान संख्या असते ना संख्येपेक्षा, तर आपण त्यातली मोठी संख्या शोधू शकतो. विभाज्यामध्ये आपण मोठी संख्या शोधायला गेलो तर ती कशी एकदमच मोठी येईल, आपल्याला खूप शोधावी लागेल. त्यामुळे लक्षात ठेवायचं की जेव्हा आपण लसावि म्हणतोय तेव्हा आपल्याला विभाज्य बघायचं आहे, मसावि म्हटलं की आपल्याला विभाजक बघायचं आहे. तर आता आपण बघूया की मसावि कसा शोधतात. तुम्हाला दोन संख्या देतील आणि त्यात सांगतील की तुम्हाला ह्यांचा मसावि शोधायचा आहे. अशा वेळा काय करायचं, दोन्ही संख्यांची विभाजक किंवा अवयव काढून घ्यायचे. आता तीनचे विभाजक सांगा, म्हणजे ती कोणत्या कोणत्या पाड्यामध्ये ही संख्या येते, एक, दोनच्या नाही येत, तीनच्या येते, नंतर पाचच्या येते आणि मग पंधराच्या येते. मध्ये कुठल्या पाड्यामध्ये पंधरा येत नाही. अठरा एकच्या पाड्यात येते, दोन, तीन, सहा एक अठरा, बरोबर. पुन्हा नऊच्या पाड्यामध्ये येते आणि मग अठराच्या पाड्यामध्ये. खूप आहेत ना अठराचे विभाजक. आता काय करायचं, ह्यांच्यामध्ये जे कॉमन विभाजक आहेत म्हणजे सामायिक विभाजक, त्यांच्या खाली रेष मारून घ्या, म्हणजे अंडरलाईन करा. अजून कॉमन आहे का, नाहीये. मग कॉमन कोणते कोणते आले, सामायिक सामायिक विभाजक कोणते कोणते आहे त्याच्यामध्ये, एक आहे आणि तीन आहे. त्यात मोठा कोणता आहे सगळ्यात, तीन. म्हणजे पंधरा आणि अठराचा मसावि काय येणार. आपण अजून एक उदाहरण बघूया, एकशे वीस आणि एकशे चव्वेचाळीस. आता एकशे वीस चे फॅक्टर्स किंवा विभाजक सांगा. एक. आता हे बघा, हे करताना तुम्हाला विभाजनाची कसोटी येत असेल तुम्हाला तुमचं काम अगदी सोपं होऊन जातं. ते आपण शिकलो आहोत, तुम्हाला आठवत नसेल तर वरती लिंकवर जाऊन तुम्ही चेक करू शकता. शून्य आहे म्हणजे दोन्ही भाग जाणार, एक अधिक दोन तीन, म्हणजे तीनने पण भाग जातो. वीस आहे म्हणजे चारने पण भाग जाणार. शून्य आहे म्हणजे पाचने पण भाग जाणार. सहाने जाणार का, हो, कारण दोनने पण जातोय तीनने पण जातोय, म्हणजे सहाने पण भाग जाणार. मग आठने भाग जातोय का बघा, आठ एके आठ चाळीस, म्हणजे आठने पण भाग जातोय. नऊने नाही, कारण संख्येची बेरीज नऊ येत नाहीये. दहाने जातोय. बघा, अवयव पाडण्यासाठी तुम्हाला दोन गोष्टी आल्या पाहिजेत, एक तर विभाज्यतेच्या कसोट्या आणि पाढे. आता दहा बारे बारा दहा एकशे वीस, बरोबर, म्हणजे दहा पण आले बारा पण आले. आता इथून उलट जाणं तुम्हाला कळेल की बारा दहा आले किती, आठ एकशे वीस, पंधरा आठ एकशे वीस, किती सक एकशे वीस, वीस सक एकशे वीस, बरोबर. किती पंचे एकशे वीस, चोवीस पाच एकशे वीस, किती चौक एकशे वीस येणार? तीस चौक एकशे वीस येतात आणि साठ दुने आणि मग साठ दुने एकशे वीस येतात आणि एकशे वीस स्वतःचा पाढा. हे झाले एकशे वीसचे फॅक्टर्स. एकशे चव्वेचाळीस बघा, एकने भाग जाणार, समसंख्या आहे, दोनने भाग जाणार, चार आणि चार आठ आणि एक नऊ, म्हणजे तीनने पण भाग जाणार. चव्वेचाळीस म्हणजे चारने पण भाग जाणार, पाचने नाही जाणार, सहाने जाणार का बघा, तीनने जातो दोनने जातो, म्हणजे सहाने पण जाणार. आपल्याला माहित आहे अठरा आठे एकशे चव्वेचाळीस म्हणजे आठने पण भाग जाणार, दहा नऊ नऊने पण जाणार, सोळा नव्वे एकशे चव्वेचाळीस आणि बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस म्हणजे ते बारा येणार, बरोबर. मग किती नव्वे? सोळा नव्वे एकशे चव्वेचाळीस, अठरा आठे एकशे चव्वेचाळीस. मसावि काढताना तुम्ही एक ते दहा विभाज्यतेच्या कसोट्या वापरून किंवा भागाकार करून आकडे लिहून घ्या आणि त्या संख्येने ज्याने भाग जातोय ती पुढे लिहायची, म्हणजे तुम्हाला फॅक्टर्स मिळतील. म्हणजे बघा मला माहिती होतं की अठरा आठे एकशे चव्वेचाळीस येतात, मी इथे आठ लिहिणार, इथे मी अठरा लिहिणार, ठीक आहे. चारने जातोय मला माहित आहे, पण किती चौक एकशे चव्वेचाळीस मला माहित नाही, मग मला चारने माहित आहे, मग चारने भाग लावणार, मग मला उत्तर येणार छत्तीस, ठीक आहे. आता या दोघांचे अवयव आहेत, यातले कॉमन जे असतील सामायिक त्यांना अंडरलाईन करा. एक दोन तीन चार सहा आठ बारा चोवीस. तर या दोघांमध्ये बघा सगळ्यात कॉमन मोठा फॅक्टर किंवा सगळ्यात मोठा सामायिक विभाजक कोणता आहे? चोवीस. म्हणजे एकशे वीस आणि एकशे चव्वेचाळीसचा मसावि काय येणार? चोवीस. आता हे गणित बघा, सोळा मीटर आणि चोवीस मीटर लांबीच्या प्रत्येक दोरखंडांचे सारख्या लांबीचे तुकडे करायचे आहेत, तर अशा प्रत्येक तुकड्याची लांबी जास्तीत जास्त किती मीटर असावी? आपल्याला दोन लांबीचे दोरखंड दिलेत, ठीक आहे. तर आपल्याला सगळ्यांचे समान तुकडे करायचे आहेत. समान करायचे आहेत म्हणजे काय, तर म्हणजे मला दोरखंडाचे असे तुकडे करायचे आहेत की जी जास्तीत जास्त पण लांबी असावी आणि कुठला दोरखंड उडला पण नाही पाहिजे. म्हणजे मला काय करायचं आहे, मसावि काढायचा आहे. म्हणजे काय, तर एक्झाम्पल मला तर एखादा दोरखंड कापायचा असेल समान तुकड्यांमध्ये, तर तो मी काय बघणार की तो अशा प्रकारे विभागला जावा की दोन्हीकडे तो समान संख्येने विभागला जाऊ शकतो. म्हणजे मला अशी संख्या शोधायची आहे की जिला दोन्ही संख्यांनी भाग जातो, कळलं? म्हणून मला इथे मसावि काढायचा आहे. तर सोळा आणि चोवीसचा मसावि काढा. कसा काढणार आपण? ह्यांचे भाग काढून एक दोन चार आठ सोळा, बरोबर. चोवीसचा काय येतं? एक दोन तीनने पण जातो ह्याला, चारने जातो, सहाने जातो, आठने जातो, बाराने जातो, चोवीसने जातो. ह्यांच्या सगळ्यात मोठा फॅक्टर काय आहे? कॉमन. कॉमन देखील सगळे आहेत, पण सगळ्यात मोठा कोणता आहे? आठ. म्हणजे त्या दोरखंडाचे आपल्याला आठ आठ मीटरचे तुकडे करावे लागतील. लघुत्तम म्हणजे सगळ्यात लहान, तर सगळ्यात लहान असलेला सामायिक विभाज्य म्हणजे लसावि. आता लसावीची आपण काही उदाहरणे बघूया. आपल्याला काय करावं लागेल, ह्या दोघांचे पण विभाज्य शोधून त्यातले जे सगळ्यात छोटा कॉमन विभाज्य असेल तो आपला लसावि असणार आहे. आता सहाचे विभाज्य करा, पण विभाज्य म्हणजे खूप लिहित नाही बसायचं, असं विभाज्य की जोपर्यंत पंधरा सोबत काहीतरी कॉमन येत नाही तोपर्यंत. मग आता आपण सहाचा पाढा लिहूया. सहा एके सहा, सहा दोन्ही बारा, अठरा, चोवीस, तीस.
छत्तीस. पण बघा मला माहित आहे की तीस पंधरा पाड्यामध्ये पण येतो, तर मी काय करते आधी पंधरा, तीस, पंचेचाळीस. बघा सगळ्यात लहान आपल्याला पाहिजे, सगळ्यात मोठा नको. विभाजकमध्ये आपल्याला सगळ्यात मोठा पाहिजे होता, म्हणून आपल्याला लिस्ट वाढवावी लागत होती. इकडे आपली लिस्ट कमी येणार, पण तोपर्यंत जोपर्यंत आपल्याला कॉमन फॅक्ट कॉमन मल्टिपल मिळते तोपर्यंत. तीस तीस मिळालं म्हणजे यांचा लसावि काय आहे? तीस आहे. आता दोन तीन पाच म्हणजे आपल्याकडे तीन संख्या दिलेल्या आहेत. आता मी दोन तीन पाच सगळा पाढा लिहिला तरी पण बघा दोन आणि तीन मध्ये काय कॉमन दिसतील, तीन आणि पाच मध्ये कॉमन दिसतील, पण तिघांमध्ये पण आपल्याला कॉमन पाहिजे आहे. ठीक आहे, तर दिसतोय का? नाही दिसत आहे. पण इथे बघा तीस पंधरा पाच पण आणि तीन पण दोघांमध्ये पण कॉमन दिसतोय. आता जर मी दोनचा पाढा वाढवला म्हणजे बावीस चोवीस करत गेले तर मला तीस मिळणार, पंधरा दोन तीस येतात, म्हणजे तीस हा असा आकडा आहे की जो सगळ्यांमध्ये सगळ्यात आधी कॉमन येतो आहे. म्हणजे दोन तीन आणि पाच लसावि काय येणार? तीस येणार. तर लसावीमध्ये आपल्याला त्या दिलेल्या दोन किंवा तीन संख्यांना भाग जाईल अशी संख्या शोधायची असते, पण ती अशी संख्या पाहिजे की त्या संख्यांना भाग जाणार सगळ्या संख्यांपैकी ती सगळ्यात लहान असेल. म्हणजे बघा आता दोन आणि तीन आणि पाच ला साठने पण भाग जाणार, एकशे वीस ला पण जाणार, बरोबर. पण ह्या लसावी येणार का? नाही, लसावी फक्त तीसच येणार का? कारण तीस ह्या सगळ्या संख्या विभाजनमध्ये काय आहे, कॉमन विभाजनमध्ये लहान आहे. कळलं? लसावी लसावी आणि मसावीसाठी दोन गोष्टी आल्या पाहिजेत, कोणत्या? तर विभाज्यतेच्या कसोट्या आणि पाढे. तर पाढे पाठ करा आणि व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. Thank you.